सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
वादग्रस्त भ्रष्टाचारी हुकुमशहा जिल्हा शल्यचिकित्सक चव्हाण यांची त्वरित बदली करावी. बदलीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत 48 तासात त्यांना सक्तीच्या रजेवर जाण्याचे आदेश पारित करावे. चव्हाण यांच्या नियुक्तीपासून देण्यात आलेले सर्व प्रमाणपत्र, कंत्राट यांची चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी. त्यांच्या मालमत्तेची चौकशी करून अनधिकृत मालमत्ता शासन जमा करावी. जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजुरांनी बहिष्कार टाकलेल्या गावातील मागण्यांची पूर्तता करावी. पाणी टंचाईग्रस्त गावांना टँकर सुरू करावे. रोजगार हमी योजनेची कामे सुरू करावी. त्रस्त रुग्ण, कर्मचारी, डॉक्टरांच्या स्मरणार्थ आणि या घटनेच्या निषेधार्थ आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीश चंद्र रोटे यांनी स्वतः आज स्वतःचे तोंड काळे करून निवेदन अपर जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्यामार्फत भारतीय निवडणूक आयोग आणि मुख्यमंत्री यांना निवेदन तक्रार सादर केली आहे. जर 48 तासात कारवाई न झाल्यास जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या तोंडाला काळे फासण्यात येईल, असा इशाराही निवेदनांती दिला आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक चव्हाण साहेब यांचा भ्रष्ट कारभाराला इथले अधिकारी कर्मचारी कंटाळले. त्यांच्याकडून पर्सेंटेज मिळाल्याशिवाय त्यांचे पगार काढला जात नाही. 6-6 महिन्यापासून त्यांचे पगार पेंडिंग ठेवले जातात. त्यामुळे ते रुग्णांना सुविधा देऊ शकत नाही. त्यांची मानसिकता खच्चीकरण करण्याचं काम इथलं जिल्हा शल्यचिकित्सक करत आहे. रुग्णांना जो आहार दिला जातो, जे जेवण दिला जातो, नाश्ता दिला जातो, त्याच्यामध्ये 40% जर जिल्हा शल्यचिकित्सक भ्रष्टाचाराची मागणी करत असतील तर त्यांना कोणत्या पद्धतीचं जेवण मिळते हे खऱ्या अर्थानं तपासण्याची गरज आहे. त्यांना पाण्याची भाजी, पाण्याचं वरण जर मिळत असेल तर हा असा भ्रष्टाचारी अधिकारी आमच्या जिल्ह्यात नको आहे. त्यांच्यामुळं आणि वरतून त्यांची मगरुरी खूप मोठी आहे. ते म्हणतात की मी मुख्यमंत्र्यांचा लोकप्रतिनिधीचा माणूस आहे, तुमच्याकडून जे वाहतं माझं ते करून घ्या, अशा धमक्या वजा इशारा ते कर्मचाऱ्यांना देता, नागरिकांना देता. या घटनेचा आम्ही निषेध करतो. त्यासाठी आम्ही तोंडाला काळं फासलं. 48 तासाच्या आत त्यांनी सक्तीच्या रजेवर जावं, त्यांची बदली व्हावी, अन्यथा 48 तासाच्या नंतर आम्ही आमच्या तोंडाला काळे फासणार नाही. माझे कार्यकर्ते ते दिसतील तिथं त्यांच्या तोंडाला काळे फासतील. हा आदर्श निवडणूक संहितेचा भंग होऊ नये याच्यासाठी मी माझ्या स्वतःच्या तोंडाला काळं फासलं. जर 48 तासाच्या आत त्याची बदली झाली नाही, तो सक्तीच्या रजेवर गेला नाही, तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळे फासण्याचे आदेश मी जाहीररित्या या ठिकाणी देत आहे.